नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला वाटत असेल की स्वामी समर्थांच्या दिंडोरी येथे किंवा श्री गुरुपीठावर जे यज्ञ मंडप आहे तर ते यज्ञ मंडप का आहे आणि ज्या काही या देशातील सर्वत्र जे काही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांची केंद्र आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा छोटं का होईना पण वेगळं असं यज्ञ मंडप का आहे त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मानवाने आपल्या स्वार्थी आणि भोगवादी वृत्तीने हा जो निसर्ग आहे या निसर्गाचे सर्वत्र शोषण केलं आहे. मग निसर्गाचं शोषण मानव कसा करतो तर आपल्या स्वार्थापोटी तो जे काही निसर्गातील झाडं आहेत ती झाडांचं वृक्षतोड करतो, त्या झाडांच्या लाकडापासून आपल्या गरजा भागवीत असतो. तसेच जे काही पर्यावरण आहे, पर्यावरणातील जी काही जीवजंतू आहेत त्यांना नष्ट करतो, त्यांच्या जाती प्रजाती नष्ट करतो. असा हा जो निसर्ग आहे याचं सर्वत्र शोषण केले जात आहे. मग या अतिरेकामुळे निसर्ग आपल्यावर क्रोधित होणार नाही तर काय होईल, यात शंकाच नाही. नक्कीच निसर्ग आपल्यावर क्रोधित होईल, यामध्ये नवलच नाही. मग निसर्ग आपल्यावर क्रोधित कसा होतो तर जी काही जलवृष्टी होते किंवा अवकाळी पाऊस होतो, तसेच अनावृष्टी होते, उच्च तापमान वाढते, सुनामी लाटा आहेत, तसेच जलप्रलय या नैसर्गिक जे काही आपत्ती आहेत त्या आपत्ती मानवाने आपल्या क्रूर कर्माने, क्रूरतेने त्या आपल्यावर ओढवून घेतलेल्या आहेत. या सूर्यमालेतील 9 ग्रहांपैकी पृथ्वी हा जो ग्रह आहे, या पृथ्वी या ग्रहावर सजीव सृष्टी अस्तित्वात आहे का? कारण पृथ्वी या ग्रहावर पाणी आहे म्हणून. मग पृथ्वीवर मानवाचे अस्तित्व हे सुमारे 10 लाख वर्षापासून असून त्यातील फक्त 4 ते 5 हजार वर्षाचाच इतिहास ज्ञात आहे असं अनुमान काढण्यात आलेलं आहे. मग फक्त 10 लाख वर्षाचाच इतिहास आपल्याला ज्ञात असल्यामुळे मानवाचे जे काही या जीवमंडलात वातावरणात त्याने अनेक प्रतिकूल बदल केलेले आहेत आणि मग ते प्रतिकूल परिवर्तन केल्याने जे जल प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे, मृदा म्हणजेच भूमी प्रदूषण आहे ते मोठ्या प्रमाणात प्रदूषित केलेलं आहे. ते मानवाकडून अपराध झाले आहेत, निसर्गाचं जे काही शोषण केलं जातं ते, मग ते अपराध जर त्याच्याकडून झाले नसते तर निसर्गाचं जे काही शोषण आहे किंवा नैसर्गिक आपत्ती आहे ती मानवाने ओढवून घेतली नसती किंवा ते नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागले नसते. जी वैदिक संस्कृती आहे त्या वैदिक संस्कृतीनुसार जर आपले जीवन मानवाने जगले असते तर मग हा जो निसर्ग आहे तो छान आपल्याला अनुभवता आला असता किंवा निसर्गाकडून आपल्याला अजून काहीतरी खूप जास्त मिळाले असते. मग क्षमा मागण्याचा, विनय असण्याचा जो काही स्थायी भाव होता माणसाचा, तो आता तो विसरला आहे. पृथ्वीचा सर्वात वरचा स्तर म्हणजे मृदा किंवा माती. पृथ्वी हे वनस्पतींना गंध देत असते आणि पृथ्वीचा गुण काय आहे तर गंध. मग पृथ्वी ही वनस्पतींना गंध देते तेव्हा त्या वनस्पतींमधून औषधे बनतात. अशा भरपूर वनस्पती आहेत की त्या औषधी आपल्याला म्हणून वापरता येतात. मग प्रदूषणामुळे माती आणि वनस्पतींच्या या गंधामुळे प्राप्त होणारा जो औषधी गुण आहे तो नाहीसा होतो. का? कारण जर भरपूर प्रदूषण झाले आणि वनस्पती, झाडे, झुडपे हे राहिलीच नाही तर मग जो काही वनस्पतींना मिळालेला पृथ्वीकडून जो गंध असतो त्या गंधामुळे वनस्पतींमध्ये औषधी गुण हे तयार होत नाही आणि त्या वनस्पतींमध्ये जे औषधी गुण तयार होतात ते नाहीसे होतात. अन्न उत्पन्न करणारी जी जमीन असते त्या जमिनीमधून आपण भरपूर काही पीक घेऊ शकतो आणि आपले जीवन जगू शकतो. मग औषधे, धन, मधु, ऊर्जा, आयु, आरोग्य आपल्याला ती जमीन प्राप्त करत असते. पण प्रदूषित प्रभावामुळे हे जे काही प्रदूषित झालेली पृथ्वी आहे त्या प्रदूषित झालेल्या पृथ्वीमुळे जे रोग आहे, क्षयरोग आहेत, अल्पायुष्य आहेत ते आपल्याला प्राप्त होतात. मग यावर वैदिक संस्कृतीनुसार जे काही पूर्वापार पद्धतीने चालत आलेलं आहे, ऋषीमुनीसुद्धा करायचे आणि आता आपल्या स्वामींच्या दिंडोरी प्रणित स्वामींच्या केंद्रात सुद्धा ते फॉलो केले जात आहे, ते म्हणजे यज्ञ. म्हणून प्रत्येक देशातील प्रत्येक सेवा केंद्रामध्ये एका साईडला जो यज्ञमंडप केलेला असतो तो यज्ञमंडप का असतो? तर हा जो यज्ञ आहे हे भूसंरक्षणाचे सशक्त माध्यम आहे. जी आपली भूमी आहे, सुपीक भूमी आहे, त्याचं सशक्त माध्यम काय आहे तर यज्ञ. यज्ञाचा जो धूर असतो, भस्म असते, याच्या प्रयोगाने आपण आपलं जे काही अन्नोत्पादन करणारी जमीन असते, वृक्ष असतात, फळं असतात, यांच्यात आपण वाढ करू शकतो. कसं आहे तर आपण जे काही आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये यज्ञमंडपामध्ये जो यज्ञ असतो त्यात जर यज्ञ केला, कोणत्याही देवाला हवन, देवाचे हवन केले किंवा काही यज्ञ हे केले तर त्याचा जो धूर होतो त्या धुरीने वातावरण हे जे सुरक्षित होत असते, प्रदूषित झालेले वातावरण हे अप्रदूषित होते किंवा चांगले होते. मग या यज्ञामुळे जी काही ती रक्षा नंतर थंड झाल्यावर जी रक्षा असते ती आपण ज्या ठिकाणी अन्न उत्पादन करतो, आपली शेती असेल किंवा वृक्ष असतील, त्या वृक्षांना जर टाकले तर नक्कीच आपल्याला त्याच्याकडून औषधी गुणधर्म मिळतील आणि आपली जमीन ही सुपीक होईल. म्हणून आपण सर्वांनी आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जेव्हा जेव्हा यज्ञाच्या बाबतीत काहीतरी सेवा असतील तेव्हा नक्कीच त्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपलं जीवन हे सुखमय करावं. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.